नियम डावलणाऱ्या 21 कृषी केंद्रांचे परवाने रद्द, 24 परवाने निलंबित, कृषी विभागाची कारवाई. कृषी विभागानं ठरवून दिलेल्या नियमांना बगल देत मनमानी कारभार करणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील 21 कृषी केंद्रांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत, तर 24 केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले असून 167 कृषी केंद्रांना विक्री बंद ठेवण्याचे आदेश देत केंद्र संचालकांना कृषी विभागाने दणका दिला आहे. विशेष तपासणी मोहिमेअंतर्गत जिल्हा कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी ही कारवाई केली आहे. कृषी केंद्र संचालकांकडून विविध बाबतीत होणारी अनियमितता आणि शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी गेल्या 15 दिवसांपासून जिल्ह्यातील 1904 कृषी केंद्रांची विशेष तपासणी मोहीम हाती घेतली होती. त्यासाठी विविध पथके नेमण्यात आली आणि खुद्द अधीक्षकांनी देखील तपासणी केली आहे.
आपल्या विभागामार्फत आणि आपण देखील पुणे जिल्हाभरामध्ये कारवाई मोहीम राबवलेली आहे. त्यामध्ये अनेक कृषी केंद्र संचालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. काय नेमका हा करण्यात आला?
गुणवत्ता नियंत्रक निरीक्षकांनी खरीप हंगामामध्ये जे काही वितरकांची तपासणी केली, त्याच्यामध्ये खतं, बियाणं आणि कीटकनाशकं यांच्या संदर्भानं आपण कृषी सेवा केंद्रांच्या तपासण्या केल्या आणि याच्यामध्ये दुकानामध्ये साठा फलक नसणे, त्याच्यानंतर त्याचे जे काही रेकॉर्ड्स आहेत ते रेकॉर्ड्स अपुरे असणे, काही ठिकाणी दुकान निरीक्षक आल्यानंतर ते दुकान बंद, नेहमी बंद दिसणे, त्याच्यानंतर काही गंभीर ज्या आहेत त्रुटी आढळून आलेल्या होत्या. तर अशा ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये साधारणतः 72 दुकानं जे आहेत त्यांचे परवाने जे आहेत ते रद्द केलेले आहेत आणि 63 दुकानं जे आहेत त्याचे परवाने आपण रद्द केलेले आहेत. जळगाव जामोद तालुक्यामध्ये अनधिकृत STBT बियाण्याच्या संदर्भात आपल्याला एका ठिकाणी तो साठा आढळून आलेला आहे. त्या ठिकाणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये एका प्रकरणात पोलीस केससुद्धा दाखल केलेली आहे.